सामाजिक कार्यकर्त्यांची संवाद बैठक संपन्नparbhani शहरातील व जिल्ह्यातील पुरोगामी धर्मनिरपेक्ष परिवर्तनवादी चळवळीतील व सामाजिक क्षेत्रातील संविधानप्रेमी पक्षविरहित व्यक्ती, संघटना व संस्थांशी आज शहरातील महात्मा फुले शाळा येथील सभागृहात सामाजिक कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचे प्रतिनिधी म्हणून माजी आमदार जय जयदेव गायकवाड आणि विकास लवांडे हे या सामाजिक कार्यकर्ता बैठकीसाठी प्रमुख उपस्थितीमध्ये होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे व कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर सुनील जाधव यांची उपस्थिती होती. आज संपन्न झालेल्या संवाद बैठकीत समाजातील विविध ज्वलंत प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना लवांडे म्हणाले की, आम्ही सर्व तळागाळातील प्रश्न घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत चर्चा करणार असून या सर्व प्रश्नांवर मुंबई येथे 1 सप्टेंबर रोजी भव्य मेळावा आयोजित करण्यात आल्याचे यावेळी लवांडे यांनी सांगितले. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
येत असताना महाराष्ट्रातल्या ज्या सामाजिक परिस्थिती आहे, शैक्षणिक परिस्थिती आहे, रोजगाराचे मुद्दे, शेतकऱ्यांचे प्रश्न, आदिवासींचे प्रश्न, दलितांचे प्रश्न, हे सगळे मुद्दे या सगळ्या बैठकीतनं कळत आहेत. हे सगळं पाहत असताना एक लक्षात येते की या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, रोजगार निर्मिती केली नाही, महागाई प्रचंड वाढवली, शिक्षणाचा बट्ट्याबोळ करून टाकलाय. असे सगळे प्रश्न या ठिकाणी समोर येत आहेत आणि आता निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी फसव्या योजना काढतायत. ज्या लोकांनी योजना स्वीकारलेल्या नाहीत, लोक त्या योजनांची टिंगल करताना आम्हाला त्या ठिकाणी दिसत आहेत. उलट अर्थमंत्री बजेटमध्ये त्या ठिकाणी तरतूद करताना जे आपल्या महायुतीत आमदार नाहीत त्या आमदारांना निधी न देता स्वतःची खाजगी तिजोरी असल्यासारखा अजित पवार अर्थमंत्री त्या ठिकाणी वापर करताना दिसत आहेत. अनेक आमदारांच्याही ह्या व्यथा आहेत, लोकांच्याही त्या व्यथा आहेत. पालकमंत्री कुठं बैठका नियमित घेत नाहीत, लोकांचे प्रश्न तसेच आहेत, पैसे दिल्याशिवाय कुठल्याही शासकीय कार्यालयात कामं होत नाहीत, हेही सगळ्या संघटना संस्थांचे कार्यकर्ते सांगतायत. दुसऱ्या बाजूला मात्र शासन जाहिरातीमध्ये अडकले, जाहिरातीवर करोडो रुपये खर्च करत आहे. महाराष्ट्राचे प्रश्न तसेच आहेत. महाविकास आघाडीला वातावरण अतिशय चांगलं असून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा पराभव होईल आणि महाविकास आघाडी कशी जिंकून येईल हे एकंदरीत वातावरण आता स्पष्टपणे दिसतंय. त्यांचे महाराष्ट्रातले जे पक्षविरहित काम करणारे, पुरोगामी विचाराचे, संविधानप्रेमी, ज्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांची 1 सप्टेंबरला मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरला परिषद होणार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांची, जे पुरोगामी आणि संविधानप्रेमी आहेत, त्यांना आवाहन करतो की आपण त्या 1 सप्टेंबरच्या एक दिवसाच्या परिषदेला यावं, ज्या परिषदेला आदरणीय शरद पवार साहेब आणि खासदार सुप्रियाताई सुळे असणार आहेत.